सोशल मीडियावरती viral होण्यासाठी, लाईक्स मिळवण्यासाठी लोक काय करतील, जीवाशी कसं खेळतील काही सांगता येत नाही. अनेक वेळा त्यांची कृत्ये, स्टंट त्यांच्या जीवावरच बेतत असतात. अनेकदा तर याचे परिणाम एवढे गंभीर असतात की पाहणाऱ्यांचा देखील थरकाप उडत असतो. असाच एक सध्या सोशल मीडियावरती व्हिडिओ viral होत आहे, ज्यामध्ये हा तरुण अजगराला किस करताना आपल्याला पाहायला मिळते. मात्र पुढच्या क्षणी त्या अजगरानं त्याचं तोंडच पकडलं आणि पुढं असं थरकाप उडवणारं काय घडलं तुम्हाला देखील धक्का बसेल. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या एस एस ब्रोस्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. viral व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक तरुण अजगराला हातात घेऊन त्याच्यासोबत खेळताना दिसतोय. दरम्यान संबंधित तरुण अजगराला किस करण्याचा म्हणजेच चुंबन घेण्याचा प्रयत्न करत असताना अचानक अजगर हा आक्रमक होतो आणि त्या तरुणावर हल्लाच करतो. अजगराचा हल्ला इतका भयानक असतोय की त्याचे दात तरुणाच्या ओठात आणि गालात घुसतात. यानंतर मोठ्या प्रयत्नाने तरुण आपल्या गालातून अजगराचे दात काढतो आणि स्वतःची सुटका करून घेतो. अजगराच्या हल्ल्यात तरुणाच्या चेहऱ्यावर जखम देखील झाल्याचं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. असा हा अजगराचा हल्ला हृदयाचा ठोका चुकवणारा सोशल मीडियावरती याचा व्हिडिओ प्रचंड असा viral होत आहे. हा व्हिडिओ पाहून अनेक युजर्स प्रतिक्रिया देखील व्यक्त करत आहेत. हा video at the rate female one nine eight eight नावाच्या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. तो आतापर्यंत दोन मिलियनपेक्षा जास्त लोकांनी पाहिला असून यावर कमेंट्स करताना युजर्सनं म्हटलेलं आहे, घे भाऊ आली टेस्ट. तर एका युजर्सनं म्हटलेलं आहे, भाऊ आपली एक समजून चुंबन घेतलं असेल. तर एका युजर्सनं म्हटलेलं आहे, भाऊ तो अजगर आहे, तुझी बायको नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या एस एस ब्रोस्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.